उशिराच येत आहेत, साडेचार पाच वाजले. येतो का? चल माझ्यासोबत मंदिरात यायचं यायचं म्हणून कधीच आवरून बसलेलं आहे.
तिळगुळ
तू का नाही आला माझ्यासोबत मंदिरामध्ये?
सगळं तिळगुळ खातो.
तिळगुळ खाल्लं होय सगळं? ह्यातलं घे अजून तिळगुळ घेतो ताटातलं घे तिळगुळ घे.
ताटात घेतो कुठं
ते काय पाटीत आहे रे, घे. हम्म, तिळगुळ घे, गोड गोड बोल. हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे मकर संक्रांती, तर त्याच्यासाठी आत्ता मी आवरलं आहे. तर आत्ता ह्याचं पण वंशाचं ताट वगैरे पण केलेलं आहे. तर आत्ता जायचं आहे आपल्याला मंदिरामध्ये. तर आवरायला खूप उशीर झाला, स्वयंपाक वगैरे करायला. तर चला आता आपण अगोदर घरच्या देवाची पूजा करूयात आणि नंतर मंदिरात जाऊयात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आता आपल्याला हे भरण्यासाठी मी घेतलेलं आहे वंशाचं साहित्य.
तू जातो
तर हे आहेत तिळगुळ फुटाणे आणि हे मी विड्याचे पानं घेतलेले आहेत. हे आपल्या घरच्या देवाला आणि मंदिरात एक ठेवायचे आहेत.
एक दोन तीन चार पाच
थांब बाळा, मध्ये मध्ये करू नको. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे आपण बघूयात. तर मी इथे घेतलेलं आहे हळकुंड, सुपारी, बदाम आणि ह्या भाज्या वगैरे असतात.
एक दोन तीन चार पाच
तर घेतलेले आहेत बोर, हरभरा,
ते काय
गेवड्याच्या शेंगा, वांग, गाजर, ऊस, ऊस उभा कट करून घेतलेला आहे आणि पावटा, वाटाणा आणि गव्हाच्या उंब्या, ज्वारीच्या उंब्या आणि शेंगा. तर चला आता आपल्याला हे आहे ना, हे ह्याच्यामध्ये सगळं भरून ठेवायचं आहे.
सगळं
थांब बाळा, मध्ये मध्ये नको करू.
आणि ते
हम्म आपल्याला ह्याला सगळ्यात अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
एक हात एक हात बराच एक हात बराच
थांब रे बाळा,
एक हात चुक बराच एक बराच एक बराच एक बराच एक बराच
थांब. सगळ्यात अगोदर आपण त्याला हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. सगळं साहित्य एक एक ठेवायचं आहे. तर मी अगोदर ठेवते गव्हाच्या उंब्या.
हे हालत दिचर दिचर हालत.
हम्म हा दिसला हळद ते का हार येतो. आणि नंतर आपल्याला ठेवायचं आहे ऊस.
सगळं आपल्याला उभं लावायचं आहे.
ठीक आहे, हालत सगळी.
होय,
एक होतं ठेव,
थांब, तू मध्ये मध्ये नको करू. आणि आता आपण गाजर ठेवूयात. एक एकच ठेवायचं आहे. थांब, एक एकच ठेवायचं आहे.
एक एक नाही, एक एक ठेव.
आणि ह्याच्यावर आपण एक हळकुंड
बर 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 आहे. त्याच्याकडं बघ, एक या बाजूला, एक या बाजूला, या टाक, या टाक, तिथे टाक, तिथे टाक, सगळी टाक, सगळं टाक. एक हालत सगळी, ठीक आहे, हाल घे, हाल घे, सगळं घे, सगळं घे. आचर करू गेले कलर आचर ते टाकायचं. आचर करू, आचर करू, गेलिंग करू, गेलिंग करू, गेलिंग करू, गेलिंग करू. सगळं टाक, सगळं बस, सगळं बस, सगळं बस. आता सगळं काम होती दुपारी काय सगळं हालत ती बी टाक. हाल बस, सगळी बस, सगळं बस, सगळं बस. ते पद, ते पद, ते पद, ते पद, ते घे.
थांबते, नंतर टाकायचंय.
पद घे हातात.
हातातलं नाही पडलं ते नंतर टाकायचंय. थांब दोन मिनटं.
नंतर ते टाकायचे, उपचार होते.
बर
सगळं संपलं आता. एक हाता घे, एक हात येतात.
बर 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 एक मिनिट.
सगळं काम होणार दुपारी ते सगळं ते इकडं सगळं न्यायचं.
हा,
आता सगळं काम होणार आता सगळ्यांची. आता तिकडं आता तिकडं टाक. सगळं आता ते ते दुपारी ते तिकडं हो आपल्याला बूट घालून ते ना बूट टाक, सगळं सगळं टाक, सगळं टाक, सगळं सगळं काम होत आता. एकच घेते निघालून ते.
ह्याच्यात ठेव.
हं
दुसरं आहे तुला, दुसरं पाहिजे तर देते. थांबा एक मिनटं. हुशार आहे की तू. थांब, डबल डबल नाही ठेवायचं.
ते बद उभं ठेवायचं, ते बरोबर करायचं, सगळं काम होणार आता.
अरे मध्ये मध्ये कसं करते, मध्ये मध्ये कसं.
चला आता आपल्याला जे बाप्पाला जायचं.
आता खूप छान होते, आता सुंदर होते
बर बर राम.
ना.
हम्म, चला बर बर चला आता आपलं ताट भरून झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचंय मंदिरामध्ये.
सगळं काम होणार आहे आता, सगळं बघता येते, सगळं
अगोदर आवरूयात. चल. अरे सगळं नको टाकू, बस झालं. किती टाकणार आहे ह्याच्यात तू?
सगळं बघता आता, सगळं काम होणार आता.
बर आवरा आता पटकन.
सगळे आला, सगळे आला, सगळे आला. सगळं एकच आहे ती एक घे,
दे. एकच आहे का?
एकच आहे आता.
उदबत्ती आण आता जा. हम्म बघ की कुठे आहे तर.
उदबत्ती कुठं आहे? तू डॉक्टर गेला,
आंघोळ केली?
आंघोळ केली.
केव्हा केली तू आंघोळ? आता केली?
उगानी फोटो काढ होती का?
बाबू काय करते तू? काय करत बसले मी? मी दवाखान्यात जाऊन आलो बाळा, चष्मा बदलून घेऊन आले. चष्म्यात ह्या दिवसानं सगळं घसरलंय, सगळं काच खरवडलंय.
चल स्वतः आले मंदिरामधून, कारण की उशीर झाला. सगळे उशिराच येत आहेत, साडेचार पाच वाजले. येतो का? चल माझ्यासोबत मंदिरात यायचं यायचं म्हणून कधीच आवरून बसलेलं आहे.
तिरगुळ
तू का नाही आला माझ्यासोबत मंदिरामध्ये?
सगळं तिरगुळ खातो सगळं.
तिळगुळ खाल्लं होय सगळं? ह्यातलं घे अजून तिळगुळ घेतो ताटातलं घे तिळगुळ घे.
ता तर घेतो कुठं
हे काय वाटीत आहे रे?
हा
घे. हम्म, तिळगुळ घे, गोड गोड बोल. चला चला, आता उशीर झालाय. चल, तू झोपला होता का? झोपला होता तू?
झोपलं तर काल
बर बर. स्वतः मंदिरातून आले आणि आत्ता आवरायचं आहे, म्हणजे साडी वगैरे, तर खूप उशीर झाला इकडेच. तर आजचा ब्लॉग्स छोटाच होत आहे.
चुगली चुगली
तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.